डॉक्टर उल्हास पाटील रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालय यांच्या माध्यमातून नव्यानेच अत्याधुनिक लेजर शस्त्रक्रिया मशीन हे मागविण्यात आले आहे. या मशीनच्या माध्यमातून अवघड शस्त्रक्रिया अतिशय सोप्या आणि सरळ पद्धतीने केल्या जाऊ शकतील. अशा प्रकारचे मशीन असलेले हे गोदावरी हॉस्पिटल हे पहिलेच आहे. अतिशय ॲडव्हान्स प्रकारचे मशीन असल्या कारणाने रुग्णांना कमीत कमी त्रास शस्त्रक्रिया दरम्यान हा होत असतो. या मशीनचा लोकार्पण डॉक्टर उल्हास पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अकोला येथील लेजर शस्त्रक्रिया तज्ज्ञ डॉक्टर राजकिरण राठी व त्यांचे सहकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकार्पणाच्या दिवशीच या ठिकाणी शिबिराचे देखील आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये व्हेरिकोज वेनचा त्रास असलेल्या रुग्णांसाठी मोफत तपासणी व मोफत शस्त्रक्रिया करून देण्यात आली. यावेळी आलेल्या रुग्णांनी याचा लाभ घेतला. यावेळी डॉक्टर उल्हास पाटील यांची घेतलेली एक मुलाखत.
हॉस्पिटलमध्ये एक एक आधुनिक पद्धतीचं असं मशीन आपण बोलवलेलं आहे, त्यामध्ये व्हेरिकोज वेन असेल किंवा इतर आजाराकरता ते लाभकारी ठरेल. याचा शुभारंभ घ्या होणार आहात तुम्ही.
अ, गोदावरी फाउंडेशनच्या या वैद्यकीय महाविद्यालयात आता अ, एक नवीन सुपर स्पेशालिटीचं दालन, that is interventional radiology, हे सुरू झालेलं आहे आणि इंटरव्हेन्शनल रेडिओलॉजीचा प्रदीर्घ अनुभव असलेले डॉक्टर राठी, अ, जे अ, नाव काय? राजकिरण राठी राजकिरण राठी ज्यांनी या विषयामध्ये एम डी नंतर अ, त्याचं प्रशिक्षण घेतलेलं आहे, आज ते तज्ज्ञ डॉक्टर म्हणून या ठिकाणी काम करणार आहेत. आणि यामध्ये मुख्यत्वे अ, जे मॉडर्न टेक्नॉलॉजी आहे त्याला आप- आपण मायक्रोवेव्हच्या माध्यमातून शरीरातील अ, ज्या अव आपल्याला जे ट्युमर्स आहेत किंवा जे अवयव आहेत जे त्यांच्यामुळे त्रास होतो आहे, उदाहरणार्थ व्हेरिकोज व्हेनचा फुगा आहे किंवा व्हेरिकोज व्हेन्स आहेत किंवा अ, कमी वयामध्ये गर्भपिशवीच्या वरती गाठ असणं आणि तिसरी गोष्ट लिव्हर जो आहे, लिव्हर आणि पँक्रियाजमध्ये जर कॅन्सर असेल आणि त्याच्यामधून जर त्यांना पेशंटला आपल्याला अ, नंतर थायरॉईडमध्ये थायरॉईडची ट्रीटमेंट करण्याकरता सुद्धा त्याचा उपयोग आहे. पण मुख्यत्वे आपल्या जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रात व्हेरिकोज व्हेन्सचे पेशंटची संख्या जास्त आहे, कारण लॉंग लॉंग स्टँडिंग उभं राहत राहत असलेल्या व्यक्तींना ते पायावरती त्या व्हेरिकोज व्हेन्स तयार होतात. आणि सकाळी एक डॉक्टर राठी यांचा हे या ठिकाणी अ, महात्मा फुले योजनेमध्ये हे मोफत होणार आहे. त्या आधीच्या काही थोड्याफार चाचण्या असतील त्या त्याचं वर्कअप जे आहे ते डॉक्टर राजकिरण राठी यांच्या नेतृत्वाखाली त्यांचे जे असिस्टंट डॉक्टर्स आहेत, जवळजवळ सहा डॉक्टरांची टीम या ठिकाणी आहे आणि त्या टीमच्या माध्यमातून त्यांचं वर्कअप केलं जाईल आणि प्रत्येक पेशंटची इंटरव्हेन्शनल रेडिओलॉजिकल ट्रीटमेंट जी आहे ही स्वतः डॉक्टर राज कर्नाटी करतील.